शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आज प्लॉटचं वय त्रेपन्न दिवस झाले. पश्चिम महाराष्ट्राला तर मागल्या आठ दहा दिवसामध्ये पावसानं झोडपूनच काढलं सोडा, आणि आपल्याही शेतामध्ये परिस्थिती परत परत पावसानंतर थोडीशी बदलत गेली. थोडीशी पिवळी छटा तुम्हाला ह्या प्लॉटवर माग माझ्या दिसत असेल. आणि एक गोष्ट काय झाली, या दहा दिवसाच्या काळात जेठा अतिशय फास्ट वाढलाय, कारण पावसामुळं नत्राचं स्थिरीकरण जमिनीमध्ये चांगलं होतं आणि मग जेठ्याला त्या चांगली ग्रोथ मिळते. आता आपण जेठा काढायचं काम आज चालू केलं आहे. आज त्रेपन्न दिवस झालेत आपल्या प्लॉटला. आपलं टार्गेट होतं चाळीस बेचाळीस दिवसात जेठा काढायचं, पण पावसामुळे मित्रांनो ते गणित जमलं नाही आणि त्याच्यामुळं थोडंसं आपण आज पुढे गेलोय. आता या त्रेपन्नाव्या दिवसापर्यंत आता आपण काय नियोजन करणार आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. आपण जर हा व्हिडिओ आपल्या गन्ना मास्टर चॅनलवर पाहत असाल तर जरूर हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम फेसबुकवर आपण बघत असाल तर जरूर हे आपलं पेज लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका की आपल्याला हा प्लॉट कसा वाटतोय किंवा आपले प्लॉट कसे आहेत आणि काय बदल त्याच्यामध्ये करायचा आहे. मित्रांनो, तर आता त्रेपन्नाव्या दिवशी आज आपण आहोत आणि जेठा मोडायचं आज आपण काम चालू केले पलीकडच्या बाजूला. जेठा मोडताना एक अडचण काय आहे की सध्या बारीक कांडी तयार झाल्या खाली, आणि कांडी तयार झाल्या त्याच्यामुळं की आपण जेठा मोडता येत नाही, बारीक खुरप्याच्या कोचीनं कापून घ्यावं लागतोय. ते आम्ही बुडातनं आता कापून घ्यायला लागलोय, कारण जेठा कधीपर्यंत मोडतो, कांडी जोपर्यंत खाली तयार होत नाही तोपर्यंत. पावसानं काही काम करता आलं नाही मागच्या आठ दिवसात, त्यामुळे जेठा मोडण्यापेक्षा थोडासा हलक्यासा बारीक खुरप्याची टोच लावली की मोडून येतो, तशा पद्धतीने आपण जेठा मोडायला लागलो. आता ऊसाची परिस्थिती कशी आहे थोडक्यात तुम्हाला दाखवतो. आता इथं जर बघितलं तर तुम्ही ही ऊसाची परिस्थिती सध्याची अशी आहे, म्हणजे फुटव्यांची जर संख्या तुम्ही म्हणला तर आता आपल्या ऊसामध्ये फुटव्यांची संख्या बघा किती आहे, एक, हे दोन, खाली एक आहे तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे अतिशय चांगला असणारा गड्डा समजा आठ आहेत. तर काही ठिकाणी ह्याच्यामध्ये बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती दिसते, तीन आणि दोन पाच अशी आहे. तर आत्ता सध्याची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर ह्याच्या ह्या प्लॉटमध्ये आपल्याला चार, पाच, सहा, सात असे फुटवे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये आत्ता सध्या दिसतात. तर जेठा मोडल्यानंतर अजून प्लॉटचं गणित चांगलं बसेल त्या पद्धतीनं आपण नियोजन चालूच आहे आपलं, म्हणजे फुटवे अजून चांगले येतील. आता ह्या गड्ड्यामध्ये बघा किती सुंदर फुटवे आलेत ह्याच्यामध्ये बघा, एक, दोन, हा एक आहे तीन, चार, पाच, सहा, सात आणि जेठा एक आठ. जेठा बघा हो का, हे असं कांड तयार झालं हो का, इथं दिसत असेल तुम्हाला हो का.
खाली असं कांड तयार झाल्यामुळं तोडून येत नाही, तर मोडून येत नाही, तर आपल्याला कट करावं लागतंय. तरी अशी सध्याची परिस्थिती आहे. जेठा एक काढून घ्यायचा आहे आत्ता. दुसरं काम ह्याच्यामध्ये करायचं आहे की जेठा काढून रासायनिक खतांचा डोस ह्याच्यामध्ये आपण देणार आहे. आता रासायनिक खतांमध्ये आपण काय देणार आहे, तर पूर्ण व्यवस्थित धरा आता. तर ते मी कट करतो मधलं, झालं की सांगतो. व्यवस्थित ऍडजस्ट झाले का? आता रासायनिक खतांमध्ये आपण ह्या प्लॉटला वीस वीस झिरो तेरा दोन बॅग, एक बॅग अमोनियम सल्फेट आणि पंचवीस किलो एस ओ पी अशा प्रमाणात आता प्लॉटमध्ये आपण रासायनिक खतांचं नियोजन ह्याच्यामध्ये करणार आहे. माती आत्ता लावणार नाही, थोड्या दिवसानं माती लावणार आहे ह्याच्यामध्ये. कारण काय आहे, काही ठिकाणी चार चार पाच चार पाच फुटवे आहेत, काही ठिकाणी माप सात आठ फुटवे आलेत. हे सगळे एक संघ घेऊन जायचं आहे आपल्याला. जेठा एकदा मोडून घेतला की एक दहा दिवसातच तुम्हाला प्लॉटमधला ह्या फरक पड कळेल ते कशा पद्धतीनं आपण ह्याचं काम करणार. तर हे सगळं पुढचं एक एक नियोजन आहे. मास्टर बोनसची फवारणी देखील पावसामुळे घेता आलेली नाही आहे. ती मास्टर बोनसची फवारणी आता आपण मागं थोड्या प्लॉटलाच घेतली आणि तिथनं पुढं प्लॉ पाऊस चालू झाला, तर त्यातले एक दोन आवड राहिले, तर ती दोन आवडाचे मास्टर ब बोनसची पण आपण फवारणी घेणार आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो ह्या प्लॉटचं आत्तापर्यंतच नियोजन आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्याच्यापर्यंत सांगितलं. पावसानं थोडं गणित माझं चुकवलं ह्यावर्षी, कारण एवढं वाटलं नाही की पाऊस एवढा पडेल आणि प्लॉट सुरुवातीपासून चांगला स्पीडमध्ये होता. थोडीशी स्पीड कमी झाल्या का तर झाले नक्की झाल्या, थोडं रिवर्स आलोय आपण, पण नक्कीच आपण आता परत फाईट बॅक करू. आता वातावरण चांगलं आहे, आता सगळं नियोजन दहा दिवसामध्ये योग्य पद्धतीने आपण ह्याला बसवून देणार आहोत. तर चला परत अशाच नवीन व्हिडिओत भेटू. तोपर्यंत आपलं पेज बघत राहा, आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही पाहत राहा. आपल्या काही शंका असतील ऊस शेतीतल्या तर त्या आम्हाला सांगा, जरूर आपण ऊस शेतीमध्ये तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.